नमस्कार, मी sachinkulkarni. आपण पाहताय Shivshahi News. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आणि दक्षिण काशी म्हणून जी ओळख असलेले तीर्थक्षेत्र पंढरपूर, इथे दरवर्षी लाखो भाविक पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात. आणि जेव्हा राज्य सरकारनं इथं कॅरिडॉर करण्याचा निर्णय घेतलेला आहे, यासाठी इथल्या स्थानिक जे नागरिक आहेत, पंढरपूरच्या मंदिर परिसरातले जे लोक आहेत, त्यामध्ये व्यावसायिक असतील, रहिवासी असतील, यांनी या कॅरिडॉरला तीव्र असा विरोध दर्शवलेला आहे आणि आता कॅरिडॉर रद्द करण्यासाठी इथं स्वाक्षरी मोहीम त्यांनी सुरू केलेली आहे. नेमकं यांचा कॅरिडॉरला विरोध का आहे याचं आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. इथं कॅरिडॉरला जे विरोध करतायत ते सगळे लोक इथं जमलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमका कॅरिडॉरला विरोध का आहे आणि याला उद्ध्वस्त विकास असं ते म्हणतायत, ते का म्हणतायत. खरं तर वाराणसीच्या धर्तीवर कॉरिडॉर करायचं पंढरपूरला ठरलेलं आहे, परंतु याला स्थानिक नागरिकांचा आणि इथल्या व्यापाऱ्यांचा विरोध होतोय. नेमक्या विरोधाचं कारण काय आहे?
मुळामध्ये यापूर्वी 82 साली जे रस्ता रुंदीकरण झालं त्या रस्त्याची मापं जर बघितली तर ही मापं ह्या रामेश्वरम म्हणजे अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जी मोठी तीर्थक्षेत्र आहेत त्या ठिकाणी जे मोठे रस्ते आहेत, उदाहरणार्थ नवीन राम मंदिर झालं आहे अयोध्येमध्ये, तो रामपथ जो आहे तो याच आकाराचा आहे. रामेश्वरमला जावा, कुठेही जावा, काशीमध्ये कडेला जे रस्ते आहेत ते सगळे याच मापाचे आहेत आणि पुरेशी जागा या ठिकाणी आहे, त्यामुळे कॅरिडॉरला या ठिकाणी विरोध होतो.
पंढरपूर कॉरिडॉरच्या विरोधात इथं स्वाक्षरी मोहीम सुरू झालेली आहे आणि या स्वाक्षरी मोहिमेला जे काही आयोजित केलेले आहेत असे काही लोक इथं आहेत. नेमकं त्यांचं मत काय, कशासाठी ही स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे?
ही पंढरपुरामध्ये कॉरिडॉर होऊ नये म्हणून ही स्वाक्षरी मोहीम आहे. कॉरिडॉर हा विकासाचा म्हणून सरकारने आणलेला आहे, परंतु हा सरकारने लादलेला आहे. काही अधिकारी मंडळीने सरकारला असं भासवलं की या पद्धतीने विकास केला तर ते चांगलं होईल. प्रत्यक्षात यामध्ये हा मुळात अशा पद्धतीचा कॉरिडॉर करा असे एकाही वारकऱ्याची सिंगल वन एकाही वारकऱ्याची मागणी नाही, एकाही वारकरी संघटनेची मागणी नाही. वारकऱ्यांच्या जे 4-5 संघटना आहेत, वारकरी पाईक संघ आहे, वारकरी फडकरी दिंडी संघटना आहे, विश्व वारकरी सेना आहे, अजून एक वारकरी सेना आहे, त्यापैकी एकाने सुद्धा कॉरिडॉर व्हावा अशी मागणी केलेली नाही.
म्हणजे त्यांच्यासाठी हा कॉरिडॉर केला असं सरकार म्हणतं.
त्यांचा काही संबंधच नाही, त्यांना माहितीही नाही काय होणार आहे. लोकात काय होतंय, विकास व्हायला लागला, विकास व्हायला लागला एवढंच माहिती आहे यांना. विकास म्हणजे नक्की काय, ह्या विकासाचा अगदी थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हटलं की नाही, धोतर फाडायचं आणि रुमाल करायचा आणि विकास झाला म्हणायचं, अशा पद्धतीचा हा विकास आहे.
त्याचा आराखडा जो आहे सरकारनं तयार केलेला तो सार्वजनिक केला गेला नाही असं पण एक म्हणणं आहे तुमचं.
सरकारने जरी सार्वजनिक ऑफिशियली केला नसला तरी बाहेर पडलेला आहे. सरकारच्या ढिसाळ कारभारातनच हा बाहेर पडलेला आहे आणि तोच आहे, तो काय दुसऱ्या कोणी बोगस व्यक्तीने केलेला नाही, आलेला तो सरकारचाच आहे. आणि गेला नसला तरी पंढरपूरचे प्रांत अधिकारी, पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी, अन्य अधिकारी फोटो काढून घ्यायला लागलेत, काही ठिकाणी माणसं पाठवायला लागलेत मोजणीला. मग ही असल्याशिवाय अचानक त्यांना लहर फिरली म्हणून यायला लागले. त्यामुळे हाच आहे, फक्त ऑफिशियल जरी नसला तरी त्यांच्यातनंच तो बाहेर पडलेला आहे.
पंढरपूर कॉरिडॉर जो आहे तो मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असं म्हटलं जातं देवेंद्र फडणवीसांचा, आणि त्यांनी परवा सुद्धा पंढरपुरात आल्यानंतर सांगितलं की कुणावरही अन्याय न करता हा आराखडा पूर्ण केला जाईल, हे कॉरिडॉर पूर्ण केला जाईल. मग मुख्यमंत्र्यांवर विश्वास नाही का तुमचा?
मुख्यमंत्र्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, पण मुख्यमंत्र्याला अधिकारी वर्गाने गुंडाळून ठेवलेला आहे. मुख्यमंत्री म्हणतात कोणावर अन्याय करायचा नाही, तुमचे विचार लक्षात घेतो म्हणलेत, परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाही पहिल्यांदा कॉरिडॉर आला, त्यानंतर पुन्हा सत्ता बदल झाला, आता फडणवीस साहेब आले. या सगळ्या कालावधीमध्ये कुठला मुख्यमंत्री पंढरपूरच्या नागरिकांना भेटायला आलाय किंवा कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आपला प्रतिनिधी म्हणून त्यांचा एखादा पालकमंत्री भेटायला पाठवलाय? मला एक सांगा, समृद्धी मार्गावर फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब 7 तास गाडी चालवत गेले, बरोबर आहे? मग आमच्या बरोबर जरा पायी चालत 7 तास हिंडा ना, आम्ही दाखवतो पंढरपुरात पंढरपूरची कथा आणि व्यथा काय आहे ही सगळी आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्हाला असलं तुमचा प्रतिनिधी पाठवा. बरं, आमचे आज विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय अध्यक्ष आलोक कुमारजी म्हणतात की ही कॉरिडॉर व्हायची गरज नाही, कॉरिडॉरला आमचा विरोध आहे. संघ परिवारातल्या अनेक संस्था उच्च रावाने सांगतात की कॉरिडॉर चुकीचा आहे. महाराज मंडळी, संत मंडळी हे सांगतायत की हा कॉरिडॉर चुकीचा आहे. असं असताना तुम्ही हा अट्टहास धरता कसा?
नेते मंडळी बरोबरच सर्वसामान्य माणसांचा देखील या कॉरिडॉरला विरोध आहे आणि काही वारकरी देखील या कॉरिडॉरला विरोध करताना दिसत आहेत. आपल्यासोबत आहेत विनय लाड. काय तुमचं मत आहे?
काय गरज नसताना कॉरिडॉरची म्हणजे काहीच गरज नाही, त्यात उगीच विकास खाली बकास करण्यात पंढरपुरात काय अर्थ नाही आहे. कधी चेंगरा चेंगरी झाली नाही पंढरपुरात, कधी काय झालं नाही. आणि विकास विकास म्हणजे काय करायचा विकासाचा आहे? पहिलं 82ला गेले त्याचं आमचं अजून काय मिळलं नाही, दुकानाला दुकान गेलेत. आणि नवीन अजून आम्ही आता कुठे कोरोनाच्या ह्याच्यातनं सावरतोय तोपर्यंत ही दुसरं संकट येऊन समोर थांबलंय. ही पूर्णतः कॅन्सल झालं पाहिजे, म्हणजे आमची मागणी पैशाची नाही, कॅन्सलच झालं पाहिजे. ही आमचं उदरनिर्वाह त्याच्यावर आम्ही पिढ्यान पिढ्या आज तिथं जगलोय, त्या जागेवर जगलोय. आम्हाला पैशाची गरज नाही, आम्हाला फक्त मंदिरापाशी आमचं वास्तव्य होतं आणि राहावं हीच आमची इच्छा आहे, बाकी काय नाही.
ही कॉरिडॉर म्हणजे एक प्रकारे तीर्थक्षेत्राचा विकास आहे असं म्हणत असताना तुम्ही विरोध का करताय नेमका?
विरोध म्हणजे विकासाची गरज आहे, पण हे रस्ते काढायचे, हे करायची गरज नाही कॉरिडॉरची वगैरे. तुम्ही बाकीचा विकास काही करू शकताय, नदीलाही करू शकताय, पार्किंगला बाहेर इकडं सोय तिथं करू शकताय पार्किंग. अतिक्रमण लोकांचे काढले तर रस्ते मोठे आहेत. एवढी आषाढी वारी झाली तर रात्री कधी चेंगरा चेंगरी होती आयुष्यात कधी झाली नाही आणि गरज नाही त्याची काय. कॉरिडॉरचीच गरज नाही. अतिक्रमण वगैरे सर्व काढले तरी रस्ते मोठे तिथं आणि वर्षात एक दोन वाऱ्या सोडल्या तरी इथं एरवीच्याला आहे रस्ते बरं बरं, म्हणजे हे नाही, पुरेसे आहेत.
तरी पंढरपुरात सध्या आहे त्या परिस्थितीमधील रस्त्यावरची अतिक्रमणं जर सगळी काढली आणि पार्किंगची व्यवस्था जर व्यवस्थित केली आणि त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर या कॉरिडॉरची काही गरज नाही असं इथल्या स्थानिकांचं मत आहे. आणि विकासाच्या नावाखाली कॉरिडॉरवर पैसे खर्च करण्यापेक्षा त्या वारकऱ्यांना जर सुविधा त्या पैशातून दिल्या तर ते जास्त सोयीस्कर ठरेल. कारण या कॉरिडॉरची मागणी वारकऱ्यांनीही केलेली नाही, स्थानिकांना तर त्याची आवश्यकता वाटत नाही, अशी परिस्थिती आहे असं इथल्या नागरिकांचं मत आहे. त्यामुळे कॉरिडॉरचा पुनर्विचार करावा आणि हा कॉरिडॉर रद्द करावा अशी इथे या स्थानिकांनी मागणी केलेली आहे आणि त्यासाठी आज स्वाक्षरी मोहीम चालवलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह sachinkulkarni, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.